नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी 2025चा येथे अर्थसंकल्प येथे सादर करणार आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे मांडणार आहेत. तर मित्रांनो, हा अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना फायद्याच्या योजना, तसेच मित्रांनो या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी PM किसान सन्मान निधीची येथे वाढीव येथे मदत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता काय आहे ही सविस्तर माहिती आणि अर्थसंकल्पामध्ये काय शेतकऱ्यांना महत्त्वाचे फायदे मिळणार आहे बघूया या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता आगामी अर्थसंकल्पाची तयारी जोरात सुरू आहे, ज्यात अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यासाठी त्यांनी शेतकरी संघटना, कृषी अर्थतज्ज्ञ आणि शेतकरी संघटनाच्या या प्रमुख नेत्याशी चर्चा केली आहे. या चर्चेमध्ये शेतकऱ्यांच्या योजनेचे येथे मुद्दे मांडलेले आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा अर्थसंकल्प सादरीकरण 1 फेब्रुवारी 2025 रोजी निर्मला सीतारमण अर्थसंकल्प सादर करणार आहे. मित्रांनो, 2 PM किसान सन्मान निधी, तर मित्रांनो 6,000 रुपयावरून 12,000 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता येथे देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, 4 नंबरवरती शेतकऱ्यांची मागणी PM किसान निधी दुप्पट करणे, 0 प्रीमियमवर पीक विमा, कर्जावरील व्याज कमी करणे या मुद्द्यावर येथे अर्थसंकल्प सादर होणार आहे. आणि मित्रांनो, येथे 5 GSTमध्ये सूट, शेतकऱ्यांच्या उपकरणे, खते, बियाणे यांना GSTमधून सूट देण्यासाठी येथे अर्थसंकल्प येथे सादर होणार आहेत. आणि मित्रांनो, 6 गुंतवणूक धोरण, कृषी क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्याचा ठिकाण हजार कोटी रुपयांचे उद्दिष्ट या अर्थसंकल्पात ठेवण्यात येणार आहे. मित्रांनो, 7 नंबरवरती कृषी क्षेत्रावर लक्ष, हरभरा, सोयाबीन आणि मोहरी पिकावर लक्ष केंद्रित करणे.
मित्रांनो, 8 नंबरवरती शेतकऱ्यांच्या समस्यावर चर्चा, शेतकऱ्यांच्या हितासाठी आर्थिक उपाय आणि चर्चा या अर्थसंकल्पात येथे करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, 9 लहान शेतकऱ्यांसाठी उपाय, प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि कर्जाचा व्याजदर कमी करण्याचे प्रस्ताव अर्थसंकल्पात मांडण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, 10 शेतकऱ्यांना मोठा फायदा, PM किसान सन्मान निधी वाढवल्यास शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ते 10 महत्त्वाचे मुद्दे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी येथे 25 तारीख 2025 1 फेब्रुवारी या दिवशी येथे घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीची येथे वाढीव भरघोस येथे मदत मिळेल. तर मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.